वहिनी आईस्क्रीम खाते होय, ते पण एकटी एकटी. घरात काय तू एकटीच आहे का? मला दिली नाही काही नाही. किती हावरट आहे का तू? हा सगळं एकटं एकटं खाती. पटलं पाहिजे ना तुला. मला नाही पटलं पण हां राहून दे. तसं पण तू आईस्क्रीम खाते. हे बघ मी काय आणले, 4000चं घड्याळ आणले, स्मार्ट वॉच 4000चं. किती? 4000. चारावर 2 0, 4000. <laughs> कळलं का? सोपं नाही, आपलं नाद नाही करायचा. कळालं?
4 और 3 0 असतात.
हा का? अरे मग एक शून्य वाढून घ्यायचं. ले मला अंडर एस्टिमेट नाही करायचं. हे बघ आपलं घड्याळ बघ,
असं 400 रुपयाचं घड्याळ, 4000चं सांगतो.
कसलं भारी आहे. हे बघ. ही राहून दे, आपलं दिसणार नाही कोणाला घड्याळ, कोण बघू पण नाही शकणार. कळालं का? ते फक्त माझ्या नेत्रांना दिसतं.
दादाला माहिती का?
हा माहिती की दादाला.
काय?
घड्याळ आणलंय मी.
4000चं कोण घड्याळ घेतं का?
त्याला काय होतंय? अरे एकदा सगळी हाऊस मौस करून घ्यायची असते, तुला हेच नाही कळत.
आणि काय बोलला मला हावर.
हां.
अरे थंडी गारठ्याचे दिवस आहेत, मग लहान मुलांनी आईस्क्रीम खाल्ली ना त्यांना सर्दी होते.
हां मग खात नको जाऊ तू. आईस्क्रीम माझी होती ती, तेच सांगायचा प्रयत्न करायचा होता मला. खात नको जाऊ, परत नाही खायची, कळालं का? अंगारों सा अंबर सा लगता है मेरा सामी, ढंटडंग ढंटडंग. ऐकलं का ते गाणं? नाही ना, मी पण नाही ऐकलं. काय करते तू बाकी? बाकी काय चाललंय तुझं?
काय नाही, निवांत आहे मी.
तू आणि निवांत काय खोटं बोलते?
दिसतंय ना निवांत बसली.
एवढं का उचकते माझ्यावर? घाबरलो ना मी.
तुझ्यासाठी मी उद्या गाजराचा हलवा बनवेन.
खरं? आज चंद्र कुठून उगवला?
नाही बनवणार, ठीक आहे.
अरे वहिनी, मी तुला एक शब्दाने काय नाही म्हणलो. आज बाहेर चंद्र उगवलाय म्हणून तर मी म्हणतोय चंद्र कुठून उगवला.
रोजच चंद्र उगवतो, त्यात काही नाही.
हा ठीक आहे.
नाही तर उद्या मी गाजराचा हलवा अजिबात बनवणार नाही. इमानदारीने मी चांगलं स्वतःहून बोलले की चल मी आईस्क्रीम खाल्ली, तुला दिली नाही, तुझ्यासाठी स्पेशली गाजराचा हलवा बनवते, तर तुला चंद्र सूर्य तारे आठवायला लागलेत.
ऐक ना वहिनी, तू एक मिस्टेक करते. आज मी स्मार्ट वॉच घालून आलो तर मी तेवढं स्मार्ट झालोय. वॉइस वॉचमध्ये अखेर व्हॉइस रेकॉर्डिंग चालू आहे, कळलं का? जर ही मी दाखवली ना दादाला तू कशी पलटी मारते आणि मम्मीला, प्रूफ आहे माझ्याकडं, कळलं लगेच. इतक्या छोट्या गोष्टीवरनं जर तू पलटी मारते म्हणजे काय अर्थ आहे राव? उद्या बनवावंच लागेल. थोडं मोठं कारण तरी शोध ना पलटी मारण्यासाठी.
उद्या मस्त सकाळी लवकर उठ, सगळं मटेरियल आणून दे मला, तुला गाजराचा हलवा बनव.
उठायचं, जायचं बाजारात आणि आणायचं आणि बनवायचं. माझ्या मागं नाही लावायचं.
हलवा कोण खाणार आहे?
मीच खाणार आहे. बनवणार तू आहे ना?
मी तर खाते.
जे बनवतं ते सगळं आणतं, कळलं का?
तसंही गाजराचा हलवा मला अजिबात आवडत नाही.
अरे मग नको खाऊ, मटेरियल तुला उद्या गाजराचा हलवा बनवावंच लागणार, कळलं का?
मटेरियल आणून दे, फक्त दूधच नाही, बाकी तर ड्रायफ्रूट आहेत घरात, तूप आहे घरात.
बरं ठीक आहे, आत्ता जाताना आणून देतो, कळलं का? फ्रीजमध्ये ठेव, उद्या बनव.
हो.
एकतर उद्या मी लेट उठणार आहे, उद्या कॉलेज नाही करणार मी.
तसं मला काय करायचं कधी का दूध आणून नाही. मला तर काही रेसिपी व्हिडिओ शेअर करायचा आहे गाजराच्या हलव्याचा. माझं काम बनतंय. Dot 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 जय जनता.
डॉट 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 जय तुमच्या काय म्हणते तू?
काय नाही, मी म्हटलं की स्पेशली तुझ्यासाठी गाजराचा हलवा बनवणार आहे मी. मी आता ठरवलंय रोज तुझ्यासाठी स्पेशल काहीतरी बनवायचं, रोज काहीतरी तुझ्यासाठी बनवायचं स्पेशल.
बरं. आज राव खरंच चंद्र कुठून तरी उगवलाय राव.
कारण की काय होतं माहिती का, घरात तूच लहान आहे, तुझी काळजी घेणं गरजेचं आहे मला.
नक्कीच काहीतरी आहे.
आणि रोज एक पदार्थ तुझ्यासाठी स्पेशल मी बनवणारच.
वहिनी मला झोप नाही लागायच्या. खरं काय काय कारण आहे लगेच सांग. इतके कसं काय तुझ्यात परिवर्तन झाले? आ आ
मी चांगलीच आहे, फक्त तुझ्या नजरेत मी वाईट आहे.
मग ह्याच्या आधी तू किती नाटकं करायची का वहिनी?
ह्याच्या आधी मी डेली स्वयंपाक बनवत होते. बनवत नव्हते का? बनवत होते, पण करून धरून पण मला तू बदनाम करत होतं की मी बनवतच नाही, हेच नाही, तेच नाही.
अरे पण मुन्नी तो बदनामी होती है ना. मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए.
गप जरा, फालतूचे जोक मारण्यात आहे ना तुला अवॉर्ड मिळतील, अवॉर्ड.
गाणं आहे ग. राहून दे, कुठून तरी तुझ्या देवा दिराला भेटते ना आवड, घ्यायचं पदरात पाडून.
तुझ्या बायकोच्या पत्रात पाड तुझ्या अवॉर्ड. तसले पांचट जोक आणि तुझ्या अवॉर्ड
कुठे आहे माझी बायको? तुला म्हणतोय लग्न लावून दे तुझ्या बहिणीसोबत, ते पण तू मनावर नाही घेतलं कधी.
येईल ना कधी ना कधी.
मग राहून दे आजच्या विषयावर ये. तुझी बहीण तर काही भेटायची नाही तुझ्या हाताचा.
आजचा विषय सिम्पल आहे, माझ्या बहिणीचा विषय नको काढू. मी तुला प्रॉमिस केलं की उद्या मी गाजराचा हलवा बनवेल, that's it. उद्या तू दूध आणून दे, मी गाजराचा हलवा बनवेल.
खरंच?
हो.
मी सगळं आणून देईन. मी आत्ताच जातो. लिस्ट दे, काय आणायचं काय नाही सांग. उद्या लवकर बनव.
काय नाही, फक्त दूध आणायचं, 10 वेळा सांगून झालं.
बरं ठीक आहे, दूध कुठलं आणू?
आज सकाळी सकाळी 1 किलो गाजर घेतलेत फ्रेश.
हा का? 2 किलो नाही घेता आले?
बाई झालं, तू एकटाच गिळणार आहेस.
Mind your language.
अरे म्हणजे तू एकटाच खाणार आहेस ना.
आज बनवून देशील, उद्या उपकाराची भाषा करशील, असं नको आहे आपल्याला, कळलं का?
माझ्या व्हिडिओसाठी मी एवढी धडपडते. नाही काही. अरे तसं नाही रे, मला फक्त हेच म्हणायचे की मला असं नाही का प्रामाणिकपणे वाटते की डेलीचं तर मी पोळी भाजी बनवतच असते, पण असं काहीतरी वेगळा पदार्थ बनवा असं मला वाटतं. म्हणून मग मी असं बोलले की तुझ्यासाठी आज गाजरवाला आलता, आता ह्या सीझनला गाजरं चांगली भेटतात ना.
अरे वहिनी, लय सिम्पल गोष्ट आहे. तू असं कधी कोणाची इतकी काळजी नाही घेत, तुझा काहीतरी फायदा आहे ह्याच्यात नक्कीच.
सगळी लोक मला इतकी नावजतात, इतकी नावजतात बाहेरची लोक. बाहेरच्या लोकांना माझी कदर आहे, घरच्यांना कदर नाही. दिली का लात?
मांडी घालून बसून दे, दमलोय मी.
दमलोय मी.
मला काय म्हणायचंय, तू काही पण बनव.
घरच्यांसाठी किती पण करा, कमीच कमीच.
तू काही पण बनव, मला फरक नाही पडत, कळलं का? मला फक्त खायला दे वेळेवर. आणि तुला काय सामान लागते ना हे मला सांग, मी तुला आहे ना, तुला मधल्या रात्रीत आणून देईन सगळं, कळलं का? आपल्यासाठी अख्खे गावातले गल्लीतले दुकानं उघडे असतात, फक्त माझ्या शब्दावर. तुला आतापासनं ए काय घरचं सामान तू आणायला नको जात जाऊ, मला सांगत जा, फक्त मला पण वेळेवर भेटलं पाहिजे, कळलं का? डन का?
रोज माझ्या रेसिपीचा व्हिडिओ तर होईल. ऐक ना, मला तुझी एक हेल्प हवी होती.
अरे बोल, काय विषय नाही. खायच्या बाबतीत तू जर मदत करत असशील, हेल्प मी पण करणार.
अरे ॲक्च्युली मी ते रेसिपीचे कंटेंट चालू केलेत ना व्हिडिओ.
हा का? मला सांगितलं नाही तू.
तुला माहिती की.
बरं ठीक आहे. मला कधी माहिती? मला नाही माहिती का?
मी परवा तर सांगितलं ना तुला, मी रेसिपीचा व्हिडिओ बनवला आहे, शिरा बनवला आहे. मग मी काय म्हणते की ते जरा तू शूट करत जा ना, आणि जर शूट केलं तर थोडंसं एडिट पण करत जा, आणि एडिट वगैरे करून तू पोस्ट पण करत जा. ॲक्च्युली तसं सांगायला गेलं तर ना तू
अकाउंटला आलेले पैसे पण मी घेत जाऊ का? नाही ते पण हा म्हण.
त्याला वेळ रे पैसे यायला. काही पहिला व्हिडिओ सोडला की लगेच पैसे नाही येत, कळलं का?
त्याला वेळ लागतो पैसे यायला, त्यासाठी खूप मेहनत करावी लागते, कष्ट करावे लागतात. मी काय म्हणते, असं समज की तू माझं मॅनेजर वगैरे असं होऊन असं सगळं सोशल मीडियाचं अकाउंट माझं हँडल करत जा.
ऐक ना, तू माझी एम्प्लॉई बन ना, तुला माझं अख्खं रानातलं काम देतो, गवत उपटण्यापासून कांदे लावण्यापासून. परवडते का? अरे
अरे तुला गाजराचा हलवा खायचा आहे ना उद्या?
शेतकरी माणूस मी राजा, कळलं का?
तुला सिम्पल गोष्ट, उद्या गाजराचा हलवा खायचा आहे ना?
काहीच आहे.
हां, मग व्हिडिओ शूट कर, मी गाजराचा हलवा बनवेल.
हा हा, त्याला म्हणलं चंद्र व्हिडिओपासून उगवलाय, तर मॅडमला व्हिडिओ शूट करून घ्यायचा आहे माझ्याकडनं. हा बरं. अरे वहिनी, किती फायदा बघते ग तू तुझा. मला वाटलं दया आली असेल माझ्यावर बनवून देत असेल तर काय रे.
दया नाही रे, तू घरातला मेंबरच आहे, तुझ्यासाठी करणं माझं कर्तव्य आहे. मी का माझं कर्तव्य विसरलं नाही.
हा
असंही तुझ्यासाठी 100 पोळ्या लाटाव्याच लागतात मला.
ऐक ना, 100 पैकी मी काय 10 पण नाही खात, कळालं का? मोजून एक पोळी खातोय मी, 1.5 किंवा 2.
आज आम्ही दोघं होतो ना, तर कधीतरी आम्ही हॉटेलमधून आणायचो, कधी कधी तर दादा लवकर गेल्यानंतर मी मस्त आराम करायचे. पण तुझ्यासाठी मला लवकर उठावंच लागतं. पोळी डेलीच्या डेली पोळी भाजी तुझ्यासाठी बनवावीच लागते, कळलं का? मग मी असा विचार करते का, मग जर काय फरक पडला की तू माझा व्हिडिओ शूट करून दिला तर?
अरे पण मला काही प्रॅक्टिस नाही ग.
हां, मग मी शिकवते ना, तेवढं मी हुशार आहे, मी शिकवू शकते तुला, कळलं?
बरं बरं, तुझ्यासाठी मी तेवढं करू शकतो, कळलं का?
कर मग गपचूप.
पण ते एडिटिंग बिडिटिंग आपले आपण कधी केलं नाही, कळलं का? मला हे नाही करायचं.
खाता येतं नुसतं.
आपल्याला फक्त खाता येतं, पिता येतं, त्यानंतर मजा करता येते.
माहिती मला.
मग कशाला मग माझ्या नादी लागली माहिती तर तुला? आपलं डोकं लावायचं, बघायचं आजूबाजूचं कोणतरी एडिटर बिडिटर. तुला काय कमी का? तू इतकी टॅलेंटेड असणार, तुला कशाला लागतंय कोण? हा
आजूबाजूचे काय फुकट माझ्यासाठी काम करणार आहे का? अजून माझे पैसे चालू नाही झाले, चार तर दिवस झाले अकाउंट चालू केलं आहे मी यूट्यूबचं, लगेच पैसे पडणार आहेत का वरनं? ते काय माझा पप्पा आहे का यूट्यूबवाला?
एक काम कर, एक काम कर, मला 99% देऊन टाक पार्टनरशिपमध्ये.
ते नंतर न बघू तुला किती टक्के द्यायचे. आता प्रश्न हा आहे की तुला गाजराचा हलवा खायचा आहे का नाही?
खायचं आहे ना भाऊ, खायचं ना राव.
विषय मिटला. उद्या व्हिडिओ एडिट करायचं, पोस्ट करायचं, तुझं काम. मी तुला गाजराचा हलवा बनवून देईल. बघ परवडत असेल तर.
बरं ठीक आहे.
तसंही मी 1 किलो गाजरं घेतलीच, मला काही फरक पडत नाही, रोज पुलाव बनवून खाईल मी त्या गाजराचं.
पुलाव तुम्ही पण मला म्हणजे तू एकटीच खाणार? अरे तो मी पण खाणार ना तू बनवलं तर. असं थोडी तू स्वतःपुरतं बनवून खाशील.
आज मी पुलाव बनवला होता, रेसिपी केली मी पुलावची, एक नंबर पुलाव झाला होता. त्यात काय मी डेलीचं एक एक गाजर टाकून संपून टाकलं गाजरं, मला फरक नाही पडत.
मी माझ्या मम्मीसोबत बोलून बघू का या विषयावर?
जर मम्मी म्हणली बन एडिटर तिचा तर बनेल.
ते मम्मीला कशाला काय सांगायचंय? कधी पण कुठली पण गोष्ट करताना आहे ना, ह्या कानाची त्या कानाला खबर करायची नसते. आपले पाय ओढणारे खूप लोक असतात बघ.
माझा कानच माझी आई आहे पहिलाच. कळलं का?
किती पण चांगलं शिकवायला जा, हा म्हणणार माझंच खरं, माझंच खरं, माझंच खरं. अरे बाळा, तसं नसतं. कधीही शुभ काम करताना आहे ना, कधी कोणाला सांगायचं नसतं. तू आपलं गोड गोड खा, नवीन नवीन मस्त मी रेसिपी बनवून तू टेस्ट कर. अजून काय पाहिजे तुला? असं गरम गरम खायला तुला भेटन डेलीच्या डेली एवढं चांगल्या चांगल्या रेसिपी. त्याच्या बदल्यात काय, फक्त कॅमेरा तर धरून उभं राहायचं. त्याचं काय सिम्पल आहे, करू शकतो.
बरं बरं.
हो की नाही? डील?
आता काय आहे? देऊनच टाकतो तुला डील.
ठीक आहे. तू उद्यापासून माझा मॅनेजर, ठीक आहे? जा आता.
मी मॅनेजर नाही बनणार आहे तुझा, तू माझी मॅनेजर बनणार आणि तुझे व्हिडिओ शूट मी घेणार, पण तुला माझ्या ऑर्डर फॉलो करावं लागतं, कळलं का?
जा.
कारण की मी ना, मी तुला माहिती का?
झोप आली मला, जा आता. झोपते तुम्ही.
ऐक ना.
आता काही माझं डोक्याचं टेन्शन गेले.
ऐक ना, तुझ्या डोक्याचं टेन्शन वाढलंय.
करायचे.
मी ना, मी माझ्या दादानी मला, माझा दादा आणि मी जायचो एका ठिकाणी, तर तिथं आम्ही सगळं शिकलो की व्हिडिओ कसे, ब्लॉग कसे शूट करायचे, त्यानंतर how to create most important पण परफेक्ट सिनेमॅटिक मूव्ज कसे शूट करायचे, ब्लॉगिंग कसे करायचे, फूडचे ब्लॉग असतात ते कसे शूट करायचे. ठीक आहे. तर मला तुला फक्त एवढं सांगायचं आहे, लक्षात ठेव, मी तुझं मॅनेजर नाही, मी तुझं सर आहे. मी तुला मॅनेज करणार आहे, कळलं का? मॅनेजर तू आहे माझी. हं?
खरं सांगते तर झोप आली मला डोळ्यावर.
ऐक ना, ऐक ना, मला पण झोप आली, मला पण लय काम आहे, इंटरेस्ट नाही मला तुझ्यासोबत बोलायला.
गरगरतंय म्हणजे जा मग.
मी जसं म्हणून तुला तसंच करावं लागणार, डील?
ते बघू उद्याचं उद्या व्हिडिओ करताना मी बघेन.
मग राहून दे. व्हिडिओ करताना मी पण नाही तुझं मॅनेजर बनणार, जा, राहून दे. मी तुझं व्हिडिओ हँडल नाही करणार.
जा.
माझं मी जसं म्हणणार तसंच व्हिडिओ व्हायला पाहिजे.
हा ठीक आहे, जा.
डील?
जा.
ठीक आहे, ऐकणार ना माझं? ठीक आहे, येस सर म्हणा तिचं.
Go sir.
Yes sir, मग गो सर, आधी येस सर म्हण.
जा रे, नको डोकं खाऊ, जा ना.
Just sir, only sir, call me sir Rolex.
Video करायला लावलाय ह्याला सर म्हणते मी. ह्याला बाजूला सरकून सरकून याचं डोकं नाही खाल्लं ना तर नावाची सोनाली नाही. ह्याला फक्त काही आहे, ह्याला खाण्यात इंटरेस्ट आहे बस. खायचं प्लेट ह्याला दाखवायची आणि ह्याच्याकडनं कामं करून घ्यायची. आता मी पण असं ठरवलं आहे, नुसतं बसून राहतो. मी काय काय करायचं एकटीने, घर पण मी सांभाळायचं, घरातली कामं पण मी करायची, ह्याला 4 टाईम खायला पण मीच बनवायचं.
आणि वरनं माझे रील्स करताना मध्ये मध्ये येतो. हळूहळू ह्यालाच कॅमेरा हँडलिंग शिकवली ना, माझे रील्स पण पोस्ट करेल, माझे रील्स पण शूट करेल, माझे व्हिडिओ पण शूट करेल. ह्यालाच आता बकराच बनवून ठेवते. नावाची सोनाली सोनाली.